DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
बंजारा समाजाचे अखेर उपोषण मागे. मुख्यमंत्र्यांशी झालेल्या चर्चेनंतर बंजारा आंदोलक विजय चव्हाण यांचे आमरण उपोषण मागे. मंत्री संजय राठोड, मंत्री पंकजा मुंडे आणि आमदार अर्जुन खोतकर यांच्या उपस्थितीत आमरण उपोषण मागे. त्यावेळी विजय चव्हाण बोलताना म्हटले आहे की 2 महिन्याचे आत निकाल मार्गी लावा, अन्यथा बंजारा समाज बांधव पुढील दिशा ठरवेल, असे देखील म्हटले आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी रमेश पवार, घनसावंगी.
हम तुम्हारे साथ हैं.
13 मागण्या आहेत, त्याच्यापैकी काही न काहीतरी आज इथं देऊन जायला पाहिजे आम्हाला तुम्ही. ज्या खूप काही मागण्या त्याच्यातल्या आहेत की तुमच्या हातात आहेत, तुमच्या हातात, सरकारच्या हातात आहेत. सरकार म्हणून तर आले नाहीत, नाही तर नाही नाही, समाज म्हणून आलेला आहात तर सरकार म्हणून आले नाही. तुम्ही मला काही देत नसाल तर मी समाजाला काय देऊ? आता आता समाजाला काय देऊ? आणि मागच्या काळामध्ये जे समाजामध्ये बोगस घुसखोरी चालू झाली, महाराष्ट्रामध्ये कित्येक आंदोलन झाले, माझ्यावर वैयक्तिक एक 10 ते 12 गुन्हे दाखल झाले. जामनेर तालुका, जळगाव जिल्हा, पवनेरमध्ये रास्ता रोको आंदोलन, माझ्यावर हाफ मर्डरचे केस लावले. म्हणजे सरकार आम्हाला म्हणतंय आम्ही हे करू ते करू, पण कधी होणार? मी म्हणतो इथून अजून बी बोलतोय, जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या तर मी 100% तुमच्यासोबत. मी आतापर्यंत समाजासमोर सांगतो, मी कोणत्याही पक्षाच्या स्टेजवर गेलो नाही ते आत्तापर्यंत, पण जो आमच्यासाठी काही करेल त्याच्यासाठी आम्ही काही करण्यासाठी तयार आहे. एकच मिनिट. जेव्हा 2000 साली बिहारमधून छत्तीसगड राज्य वेगळं झालं ते, आणि बिहार राज्यामध्ये आम्हाला आदिवासीच्या सवलती मिळतात, तर छत्तीसगड वेगळा झाला त्यांना देखील आदिवासीची सवलती मिळतात. आंध्र प्रदेशमधून तेलंगणा राज्य वेगळा झाला 2014मध्ये, ते तिकडच्या राज्यात गेले तरी बी त्यांना बी तेच आरक्षण सवलती मिळाल्या. आम्ही 1960मध्ये महाराष्ट्रात आलो, त्याच्या अगोदर आम्ही आदिवासीमधून आमचे नोंद आहेत. आमची इथं मंठ्या तालुक्यातून वाटूर तांड्याची एक व्यक्ती आलेला आहे, 1944मध्ये त्याची नोंद आहे. तर आमचे बी खूप नोंदी आहेत, तर ते तरी होऊ शकतं, ते तरी प्रयत्न करायला पाहिजे.
असलेल्या बंधू भगिनींना मी दिसत नसेल. मी पंकजा मुंडे आपल्या विजय भाऊंची भेट घेण्यासाठी आलेले आहे. तुम्हा सर्वांना इथे आलेल्यांना माझा जय सेवालाल.
आज ते ह्यांना फ्रेम लागला. आज विजय भाऊ यांनी जे उपोषण गेले 9 दिवस झाले चालू आहे, त्यांना आम्ही विनंती करायला आलो आहोत की त्यांनी हे उपोषण सोडावं. याचं कारण असं आहे की आता त्यांच्या मागण्या याची दखल घ्यायची म्हणूनच सरकारचे प्रतिनिधी म्हणून, मी सरकारचे प्रतिनिधी जरी असले तर मी तुमची प्रतिनिधी आहे सरकारकडे बोलण्यासाठी. आधी माझा ती भूमिका आहे. मी इथे मंत्री म्हणून आले किंवा मी सरकार म्हणून आले असं नसून तुमची भूमिका सरकारपर्यंत नेऊन तुमच्या जे न्याय मिळायचा आहे त्याच्यासाठी एक महत्त्वाचं पूल बनवायचं काम मी करणार आहे आणि हे माझं तुम्हा सर्वांना वचन आहे. आणि माझ्याबरोबर तुमचे सर्वांचे, माझे सुद्धा लाडके संजय भाऊ सुद्धा आले आहेत, अर्जुन भाऊ सुद्धा इथे आहेत, सर्व इथे विजय यांच्यावर प्रेम करणारे सर्व लोक आहेत. आता त्यांची तब्येत थोडी खालावत आहे आणि जेव्हा अशी परिस्थिती येते तेव्हा सरकारी अधिकाऱ्यांना किंवा सरकारला तुमच्या जीवाची काळजी करावी लागते. कोणी एखाद्या गर्दीमध्ये एखादा माणूस घासलेट घेऊन जातो तर त्याला काही पोलीस लोक जाळून घेऊ देत शकत नाहीत ना, त्यांना वाचवावंच लागतं. आता जर तुम्ही आमरण उपोषण करणार म्हणल्यावर तुम्हाला न्याय मिळेपर्यंत तुमच्या जीवाला काही झालं तर ती जबाबदारी त्यांना उत्तर द्यावं लागतं उद्या आम्हाला, आणि त्यामुळे तुम्हाला रोखणं हे प्रशासनाचं शिवाय जरी खाल्लं तरी कामच आहे आणि आम्हाला तुमचा जीव मोलाचा आहे. तुम्ही बंजारा समाजाचे अनेक उदाहरण दिले की बंजारा समाजाने कसं लढवय्या समाज आहे आणि मला तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही, मी हे पाहत आलेली आहे. हे खरं आहे की काही समाज हे गरीब आहेत, अजूनही मागास आहेत. माझाही समाज अजूनही ऊस तोडतो, तर लोक म्हणतात तुम्ही ऊस तोडणं थांबवलं का? आता ऊस तोडणं थांबवण्यापेक्षा ऊस तोड कामगारांना हक्क मिळवून देणं, जास्तीचं त्यांना मानधन मिळवून देणं, त्यांच्या मुलांसाठी काहीतरी करणं हे आपलं कर्तव्य. तुमच्यासारखा एखादा लढणारा शिपाई, एक अत्यंत एवढं ज्याला 9 दिवस बिना पाण्याचं बिना खाण्याचं थांबलेला व्यक्ती आज हा समाजासाठी जीव द्यायला निघालेला व्यक्ती, जीव द्यायला निघालेल्या व्यक्तीचा जीव किती मोलाचा आहे हे समाजाला विचार आहे का नाही? मोलाचा आहे का नाही विजय भाऊचा जीव मोलाचा? बचेंगे तो और भी लढेंगे असं असतं की नाही? त्याच्यामुळे तुमचा जीव महत्वाचा आहे, तो मोलाचा आहे माझ्यासाठी आणि माझ्या इथे जमलेल्या सर्व बांधवांसाठी, संजय भाऊंसाठी देखील. त्यामुळे आता सरकारची भूमिका कशी आहे, एखादा निर्णय घेतला, मीटिंग घेतली, GR काढला असं नाहीये. आपण सर्वजण आता काय करतोय, आपण सर्वजण मराठा आरक्षणाकडे बघतोय आणि मराठा आरक्षणात जे झालं त्याच्याप्रमाणे एक दिवसात GR काढला, तसं नाही. आपला जे विषय आहे तो केंद्र शासनाकडे आहे आणि ही जर लढाई 40-50 वर्ष यशस्वी होत नाही याचा अर्थ या लढाईमध्ये खूप साधी लढाई नाही, मोठी लढाई आहे, अडचणीची लढाई आहे आणि या लढाईमध्ये यश येण्यासाठी आम्ही तुमच्याबरोबर आहोत.
फक्त त्याच्यासाठी तुम्ही असणं आवश्यक असतं, तुमची प्रकृती चांगली असणं आवश्यक असतं. मुख्यमंत्री महोदय आता नाशिकमध्ये एका सभेत आहेत, त्यांनी मला सांगितलं की या सगळ्यांचं एक डेलिगेशन तयार करा. आम्ही धनगर समाजाचे डेलिगेशन घेऊन दिलं. तुमच्या महत्त्वाच्या मागण्या आहेत, एक महत्त्वाची मागणी म्हणजे केंद्र शासनाला तुम्ही प्रस्ताव पाठवायचा. आता ह्यासाठी फार प्रोसिजर आहे, मागासवर्गीय आयोगाचा सगळा आपल्याला त्याचा रिपोर्ट लागतो, ह्या सगळ्या गोष्टी आहेत, त्यामुळे GR काही एक दिवसात तो काढता येत नाही. दुसरं तुम्ही म्हणले की दुसऱ्या समाजांना जशा दिल्या तशा सवलती आम्हाला द्या, त्या संदर्भामध्ये ते निर्णय सुद्धा असा एक तासात घेण्यासारखा नाही, पण तो निर्णय व्हावा यासाठी मी स्वतः आग्रह धरून मुख्यमंत्री महोदयांची तुमची भेट घालीन. आपण एक टाइम पिरियड तयार ठेवू. टाइम पिरियड तयार ठेवल्यानंतर आपण ठरवू की या 3 महिन्यात 6 महिन्यात या गोष्टी करून अधिवेशनामध्ये हे ठेवावं लागेल. ह्या सगळ्या गोष्टींसाठी आपल्याला वेळ द्यावा लागेल. आपण तर B.Ed आहात, शिक्षक आहात, आपल्याला माहिती आहे की शासनाचे निर्णय GR हे कसे आहेत आणि ते असं एका क्षणात एका दिवसात देऊन आपण समाजाला असं काहीतरी चुकीची माहिती नाही देऊ शकणार. मी तुम्हाला वचन देते की बंजारा समाजाच्या हक्काच्या मागण्यासाठी तुमच्या बाजूने मी सरकारच्या समोर उभे राहून हा विषय मांडेल. मी तुम्हाला वचन देते की देवेंद्र फडणवीस तुम्हाला वेळ देतील, तुमचं सगळं ऐकून घेतील. 55 मोर्चे निघालेत, गावोगावी लोक उपोषणाला बसलेत. आता बंजारा समाजाचे लोक पाथर्डीत उपोषणाला बसलेत. प्रत्येक समाज आज आमरण उपोषणाकडे वाटचाल करत असताना सरकारची भूमिका ही फार तारेवरची कसरतीची आहे. आज सरकारला गरिबांविषयी प्रेम आहे, आम्हाला गरिबांविषयी प्रेम आहे, आम्ही गरिबांच्याच प्रतिनिधित्व करतो. आता आम्ही भाग्यवान आहे की आमची तिसरी पिढी म्हणून आम्ही इथपर्यंत आलोय, पण जी पहिली पिढी आहे, जे गरीब आहेत, ऊस तोडतायत, कष्ट करतायत, त्यांची पुढची पिढी तरी ते करू नये हे कर्तव्य आमचं आहे. तुम्ही सोमवार किंवा मंगळवारी आपण एक डेलिगेशन घेऊन जाऊ, तुमच्याबरोबरचे 5-6 लोक सोबत नेऊ, तुमच्याबरोबरचे तज्ज्ञ लोक सोबत नेऊ. हे सगळे विषय आम्ही तिथले तज्ज्ञ बोलवून घेतो, लॉ अँड ज्युडिशरीचे माणसं बोलवून घेतो, समाज कल्याणचे माणसं बोलवून घेतो, मागासवर्गीय आयोगाचे बोलवून घेतो, सगळे समोर बसून तिथल्या तिथे ह्या गोष्टी चर्चा करू. आतापर्यंत असं झालं नाही. मी विजय भाऊंचं अभिनंदन करते की एवढं मोठं बंजारा समाजाच्यासाठी एवढं आंदोलन आतापर्यंत मी पण पाहिलं नाही, एवढं मोठं आंदोलन आता त्यांनी केलेलं आहे. आता हे माझा पालकमंत्री म्हणून इथे माझा जिल्हा आहे आणि या जिल्ह्यामध्ये सर्वच जातींचे आंदोलन चालू आहे आणि त्या प्रत्येकाला मी जाऊन हा शब्द देत असताना मलाही विचार करावा लागतो की मी या शब्दांना पूर्ण कसं करू, तर ते केवळ आणि केवळ कायद्याने करता येतं. कायद्याच्या पेक्षा मोठं कोणी नाही, या देशामधला कोणी नेता नाही, सरकार नाही, कायदा हा सर्वश्रेष्ठ आपल्या देशाने मानलाय. कायद्यामध्ये बंजारा समाजाला न्याय मिळावा यासाठी आपण प्रयत्न करू. तुम्ही माझं विनंती ऐका, आम्ही तुमच्यापर्यंत आलो आणि आजकाल काय की आम्ही आलोय तुमच्यापर्यंत, हे आमचं प्रेम आहे, आम्हाला काळजी म्हणून आलो. आता संजय भाऊ मी आलो कशामुळे, अर्जुन भाऊ का आलो, आम्हाला काळजी आहे तुमच्या तब्येतीची म्हणून आलो. तर तुम्ही सुद्धा आमच्या या विश्वास ठेवा भावनेवर.
आता मी उठणार नाही, माझा जीव जाईल तरी चालेल, मला इथे जाळा असं म्हणून तुम्ही तुमच्यासाठी लढणाऱ्या तरुणांची कशामुळे ऊर्जा कमी करताय? अरे बंजारा समाज तर लढणारा आणि लढवणारा समाज आहे. तुम्ही लढून यश मिळवा. तुम्ही असं स्वतःचा जीव जाऊन यश मिळवण्यात अर्थ नाही. तुमच्या डोळ्यांनी, याची डोळी याची देहा हे बघण्याची ताकद तुमच्यामध्ये आहे, तुमच्या आंदोलनामध्ये. तर तुम्ही, आम्हाला विनंती आहे, तुम्ही एकदा येऊन बघा. फसलं तर तुम्ही मोकळेत ना पुन्हा. पण शेवटी काही मिळवून घ्यायचं असेल तर त्याला दुसरा पर्याय नाही आपल्याला. आपल्याला काही शासकीय प्रशासकीय बंधन आहे. तर तुम्ही या मुख्यमंत्र्यांबरोबर बैठक करू, तुमचं डेलिगेशन येईल आणि ते सगळी चर्चा आपण करू. स्वतः संजू भाऊ राहतील, स्वतः शिंदेसाहेब राहतील आणि या विषयाला मार्गी कसं लावायचं, किती वेळेत लावायचं, काय टाइम बाउंड लावायचं, या संदर्भामध्ये डायरेक्ट मुख्यमंत्री आपल्याला मार्गदर्शन करतील. तर माझी विनंती आहे, तुमची तब्येत खराब आहे. आता मी असले इथे बसल्या बसल्या दोनदा सलाईन परत काढलं, परत लावलं, तर तुमची प्रकृती खराब होते. तर तुमच्यावर प्रेम करणाऱ्यांनी हे घोषणा दिली, बरोबर आहे, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, बरोबर आहे, कुणाच्या बापाचं नाही आहे, आपल्या हक्काचं आहे, ते मिळवून घ्यायचंच आहे, त्याच्यात वादच नाही. पण आपला मोरक्या, आपला सेनापती तर तकला पाहिजे ना. पहिले लोक युद्धाला जायचे तर सेनापतीच्या आजूबाजूला सैन्य घेराव करून असायचं, कारण सेनापती वाचला तर युद्ध चालतं, सेनापती वाचला नाही तर युद्ध कसं चालेल? तुम्हाला वाटत नाही का चिंता बंजारा समाजाची की हे कसं चालेल? त्यामुळे तुम्ही स्वतःची काळजी घ्यायची. आम्ही तुमच्यापर्यंत आलो, नम्र होऊन आलो, हात पसरून आलो, विनंती करायला आलो. मग आता ही विनंती तुम्हाला मान्यच करावं लागेल. आम्ही तुमच्या म्हणजे शरण आलोय तुमच्या या एवढ्या मोठ्या निश्चयाला. हे तुमचा विजय आहे आज, विजय तुमच्या नावातच विजय आहे. तर विजय या नावात विजय झाला पाहिजे, विजय या नावामध्ये हार झाली नाही पाहिजे. आणि तुमचा एक एक श्वास आमच्यासाठी महत्त्वाचा आहे. तुम्ही मान करा आपल्या बहिणीचा. मी पण तुमच्यासारखीच आहे, मला तर याडीच म्हणतात सगळे लोक बाहेर <laughs> आता तर मी तुमच्यासारखी आहे, मी प्रेमाने अत्यंत भावनेने आलेली आहे. तुमच्या आंदोलनाला सफलता मिळावी, तुमचं आंदोलन डिस्टर्ब होऊ नये, नाही तर पहिल्याच दिवशी येऊन बसले असते, मग काय उपयोग आहे? तुमचं जगापर्यंत म्हणणं तर जायला पाहिजे ना. आज मी आले इथे तर तुम्हाला विनंती करायला आले. मी मुख्यमंत्री महोदयांची तुमची भेट घालून देते. आपण एक टाइम कार्यक्रम तयार करू आणि मग आपण नाही झालं तर मी पण तुमच्याबरोबर बसायला तयार, बरोबर आहे की नाही? पण आता इथून नाही उठणार असा हट्ट नका करू, अशी तुम्हाला हात जोडून नम्र विनंती करते. आणि आता संजू भाऊ गोरमाटी मग मान्य आहे मला, विजय भाऊचं म्हणणं आहे की बहीण आल्यावर भावाला, आता करता बहिणीला द्यायला पाहिजे, तुम्ही भावाला नाही द्यायला पाहिजे, बहिणीला द्यायला पाहिजे. तुम्ही पाणी पिणं माझ्यासाठी मोठं गिफ्ट आहे, तेवढं मला द्या. पण तुम्ही जे म्हणला याच्यामध्ये माझ्या लायकीच्या मागण्या कोणत्या आहेत, माझ्या लेवलला मी काय करू शकते, खोटा शब्द मी देणार नाही. गोपीनाथ मुंडेची लेक आहे, मी खोटा शब्द देणार नाही. पण जे मला शक्य आहे आणि करून घेणं माझ्याच्याने होतं ते मी तुम्हाला शब्द देते, बाकी सगळे मुख्यमंत्री बघतील. नंबर 1, कर्नाटक राज्याच्या धर्तीवर तांडा डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन स्थापन करून तांड्यांचा विकास करावा, हे करून घेणं माझी जबाबदारी, संजय भाऊची जबाबदारी. दुसरं, ST प्रवर्गात आरक्षण लागू होईपर्यंत VJNT प्रवर्गात असलेले घुसखोर लोक जे आहेत, जे खोटे प्रमाणपत्र घेत आहेत, यांच्यावर कारवाई करावी, त्यांचे प्रमाणपत्र रद्द करावे. हे वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये कमिटी स्थापन करून एकदम वॉर फुटवर करून घेणार, ही जबाबदारी अतुल सावेकडून करून घ्यायची माझी जबाबदारी. ठीक आहे. आणि माझ्या लेवलचं सांगायला, बाकीचं सगळं मुख्यमंत्र्यांच्या लेवलवर. परत आदिवासी धर्तीवर तांड्यामध्ये घरकुल योजना तुम्ही म्हणता करा वेगळी, तर तांड्यावर वेगळी घरकुल योजना करण्यासाठी त्या संदर्भामध्ये एक व्यवस्था करायची, ती करून घेणं सरकारकडनं संजू भाऊची आमची जबाबदारी बस. आणि विजय ऊसतोड कामगारांच्या मुलासाठी आश्रमशाळा बांधाव्या आणि पुढील शिक्षण घेण्यासाठी VJNTच्या मुलामुलींना प्रत्येक जिल्ह्यात हॉस्टेल बांधावे. ह्या गोष्टी करून घेणं त्या त्या विभागाकडून हे मी पुढाकार घेऊन करेन, हे तुम्हाला वचन देते. हे माझ्या लेवलचा विषय नाही, हे CM साहेबांनी शब्द द्यायला पाहिजे.
तर आणि स्पष्ट भूमिका पंकजाताईंनी मांडलेली आहे. मी त्यांच्या सोबत आहे, अर्जुन भाऊ खोतकर सोबत आहे. तर आता असं म्हणणं आहे की CM साहेब तुम्हाला बोलले, आता मला असं वाटतंय की 2च दिवसामध्ये सोमवार किंवा मंगळवार तुम्ही सांगा किंवा बुधवार, 3 दिवस, कारण आज हो आणि सविस्तर तुमची चर्चा होईल असे तुम्ही नावं द्या आणि हे सर्व विषय आपण तिथे मांडू शिष्टमंडळासहित. रामराव बापू बी
काहीतरी देऊन जाणार. आज काय देणार तुम्ही? आलात तर खाली हाताने कसे जाणार?
सांभाळलं, अब मग मार भूमिका सांभाळलं और बात तू निर्णय ल, आमको काही तारच सांग. हा तो माननीय मुख्यमंत्री आबालो विजय भाई बोलली तोच. अब आता तो आपण ही विषयाचे नाही, आपण जो आरक्षण आणि इतर जो महत्वाची मागणीचे उदल भ्या आपण तू SIT स्थापन किदे और बात रद्द कर दिले बोगस घुसखोरी संदर्भे किंवा आता इतरही विषय, तो ये सब विषय थोडासे पंकजाताई जसो की सब कायदेशीर बाबी तपासे सारू विधी व न्याय विभाग, सामान्य प्रशासन विभाग, सामाजिक न्याय विभाग, आपण बहुजन कल्याण विभाग सावे साहेब रो हनुकरण ये सभेती चर्चा करण ये सब वात मुंडे अंगले जावं लागी नी, बरोबर कोणी. आणि आज पंकजाताई जो आता अतिशय म्हणजे आपण जे पद्धतीची बोलीचं आज वर आपण सपोर्ट चावचं. आणि अर्जुन बाबू तो आता 8 दिन ती आरोच. आज जो आता हमने बलायर ईच काल्यान जो शिंदे साहेब ती मार बोलणो करा दिनो अविनाश भाऊ शिंदे साहेब म्हण डायरेक्ट कोणी की आता जो बाब तू पंकजाताई माती बोली वन को मग की आपण जावा, आपण विजय बँक समजान का तो मारा हानू किंवाच की जो आता अब भूमिकाच ही भूमिका तार काय हम छोड दे बा भूमिका ती तार मागणी छोड दे हानू थोडी केरेचा तो हम हानू केरेचा सीएम ताती बोलोच तम जल्दी में जल्दी आपण सब अभ्यासक आपण जो मागणी ते सब मागणी वर सोबत चर्चा करा आणि शेवटी आजी आपण लढेंगे तो म्हणजे लढाई रिजो तो बचेंगे तो लढेंगे ना. ताई हमारा आता जबरदस्त आपण खींच तो मारा ईच તમને ना केळोचं सब लोक की अनेक वाता जी आपण करेर तो आज पंकजाताई, अर्जुन भाऊ, एकनाथ शिंदे साहेब, सीएम साहेब हे सब आपण केरेच तो मन हनु वाटायचं की तम विचार करो विजय भाई.
विचार करो नाही, उपोषण छोडो. हा हा. ते SIT का रद्द झाली माहिती घेते मी, त्याची पण आता माहिती घेऊ, ते पण परत लावू. जे लोक खोटे बोगस प्रमाणपत्र घेतात त्याचा बंदोबस्त लावू, माझा शब्द आहे. जालन्यातून सुरू करून टाकू. सीएम.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.